नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. कापूस बाजारभावामध्ये थोडासा बदल आता व्हायला लागलाय आणि अशा परिस्थितीमध्ये कापूस ठेवणं किंवा साठवणं शेतकऱ्यांना परवडणारं आहे का? भाव वाढतील तर किती दिवसापर्यंत वाढतील, किती वाढतील, याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबतच एकवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला बाजारभाव काय पाहायला मिळणार आहे याची आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाची अपडेट रोज पाहिजे असेल आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्रासोबत पंजाब, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, त्यासोबतच इतर राज्यांचा देखील कापूस बाजार भाव तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजेच कोणत्या राज्यामध्ये काय भाव चालू आहेत हे तुमच्या लक्षात येईल. तर आज आपण पाहूयात एकवीस तारखेचा कापूस बाजारभाव अंदाज. त्यासोबतच आपण पाहणार आहोत एमसीएक्स मार्केट कशा पद्धतीने चाल करते आणि एमसीएक्स मार्केट म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेनंतर आपली येते भारतीय बाजारपेठ आणि त्यानंतर आपली येते स्थानिक बाजारपेठ, म्हणजेच आपण ज्याला लोकल मार्केट असं म्हणतो. तर हे लोकल मार्केट असेल, भारतीय बाजारपेठ असेल, ही कोणत्या मार्केटवर अवलंबून असते तर ती म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर. तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापूस काय म्हणतोय तर ते आपण एकदा पाहतो. तर मार्केट जे आहे चोपन्न चारशेला ओपन झालेलं आहे, चोपन्न पाचशे हाय गेलेला आहे आणि लोएस्ट जो आहे चोपन्न चारशेच आहे. परंतु मार्केटचं एकंदरीत जर आपण पाहिलं तर दर जो आहे हा चोपन्न हजार पाचशे रुपये आहे. चोपन्न हजार पाचशे रुपये हा गठनचा रेट असतो मित्रांनो. गठन म्हणजे काय तर एकशे सत्तर किलोची जी काही कापसाची गाठ असते तर या गाठीचा रेट असतो. हा आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ आणि ही आहे आपली भारतीय बाजारपेठ, ज्याच्यामध्ये भारतीय बाजारपेठेमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये हा दर आहे एक गठनचा. आता ही जी गठन असते एकशे सत्तर किलोची ही आपली गठन असते, परंतु त्याच्यामध्ये सरकी जी आहे ती नसते, म्हणजे फक्त आणि फक्त कापूसच, सरकी वेगळी. त्यामुळं याचा जो रेट आहे साधारण तीस ते पस्तीस रुपयापर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळतो. तर आज आजचा जो रेट आहे त्रेपन्न हजार तीनशे रुपये आहे आणि कालही हाच रेट होता. तर या रेटनुसार आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये बाजारभाव काय पाहायला मिळणार आहेत तर हे जाणून घ्या. तर सर्वसाधारणतः ज्या ठिकाणी आपल्याला कालच्या तारखेमध्ये म्हणजे साधारणतः वीस नोव्हेंबर रोजी आपल्याला ज्या ठिकाणी सात हजार पाहायला मिळाला आहे त्या ठिकाणी सात हजार शंभर आज आपल्याला पाहायला मिळू शकतो साधारणतः दुपारनंतर. ज्या ठिकाणी सहा हजार आठशे आहे त्या ठिकाणी सहा हजार नऊशे सुद्धा पाहायला मिळू शकतं, कारण मार्केटमध्ये थोडीशी तेजी जी आहे ही तयार झालेली आहे. गेली आठवडाभर जे आहे मार्केट हे पूर्णपणे प्रेशरमध्ये होतं, आता मार्केट हे प्रेशरमधून बाहेर निघालंय आणि लवकरच आपल्याला उच्चांकी आकडा पाहायला मिळू शकतो. तर अगदी आपण बाजारभाव काय आहेत ते पाहूयात आणि त्यानंतर बाजारपेठ कशा पद्धतीने वाढू शकते याची माहिती घेऊयात. तर सध्या मार्केट जे आहे सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये मार्केट पाहायला मिळणार आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान जे आहे सहा हजार सातशे ते सात हजार चारशे पर्यंत, रेट पाहायला मिळणार आहे. मध्य प्रदेश आणि गुजरात सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे आणि कर्नाटक, आंध्रा आणि तेलंगणा सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे. आता हे जे रेट आहेत हे सरासरी रेट आहेत. प्रत्येक भागामध्ये रेट वेगळे आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा विभाग जर केला तर प्रत्येक विभागामध्ये रेट हे वेगळे आहेत. त्यामुळं समजून चला की ही जी रेंज आहे या रेंजमध्ये आपल्याला भाव पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सहा हजार पाचशे पण पाहायला मिळेल जर कापूस खराब असेल किंवा बोंडअळीचा असेल, आणि काही ठिकाणी सात हजार दोनशे पण पाहायला मिळेल, जसे की अकोट असेल, अकोला असेल किंवा अमरावती असेल, तर अशा ठिकाणी तुम्हाला हायेस्ट रेट हा पाहायला मिळू शकतो. तर आता कापूस बाजारभाव कधीपर्यंत वाढतील? तर मित्रांनो, कापूस बाजारभाव शंभर टक्के वाढतील. जो एक अंदाज आहे साधारणतः सात हजार दोनशे पासून पुढे जो आहे हा एक एक तारखेच्या आसपास आपल्याला सात हजार दोनशे किंवा त्यापेक्षाही जास्त रेट पाहायला मिळू शकतो आणि नऊ हजारापर्यंत कापूस जाईल. परंतु त्याला मात्र आपल्याला फेब्रुवारीची वाट पाहावी लागणार आहे, कारण मार्केटमध्ये सध्या कंडिशन तशी नाहीये. मार्केट व्होलटाईल आहे. एक आठवडा रेट चांगला मिळतोय, एक आठवडा मार्केट हे डाऊन होतोय. त्यामुळं भाववाढीला तुम्हाला थांबावं लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांची थांबण्याची तयारी आहे त्यांनी फेब्रुवारीची वाट पाहून नऊ हजार रुपये कापूस विकू शकता. पण नऊ हजार सुद्धा होईल याची थोडीशी शंका आहे, परंतु आठ हजार क्रॉस हे हंड्रेड पर्सेंट होऊन जाईल. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायची आहे अशा शेतकऱ्यांनी साधारणतः आणखी सात ते आठ दिवस थांबावं आणि त्याच्यानंतर आपल्या विक्रीचा निर्णय घ्यावा, कारण तोपर्यंत रेट जो आहे सात दोनशे प्लस होऊन जाईल आणि जो मागच्या आठवड्यामध्ये रेट होता तो रेट तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी किंवा अशाच अपडेटसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.